नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. काय नाही, असा सहज व्हिडिओ केला. हे ह्या विहिरीचं काम करायचं होतं म्हणून आपण शेत ठेवलं मोकळं. 2 महिने झालं अजून कामाला काय सुरुवात नाही. आता ही विहीर बघा, ह्याचं काम करायचं आहे. झाडं काढून व्यवस्थित बांधून घेऊन काम करायचं आहे. पण काय झालं, हे रान मोकळं ठेवलेलं आपण, पण आता हे पावसाचं वातावरण झालं आहे. पाऊस पडला तर परत रान जास्त आवळून येणार आणि ऊस पण उगवून आलता. आता नांगरून घ्यायचं, परत बघू पुढचं पुढं, परत एकदा अजून एकदा नांगरणी करायची. आपले अजय जाधव मित्र आहेत, त्यांचा tractor आहे, त्यांच्याकडे आपली कायम मेहनत असते. काम चालू आहे बघा. आता नांगरटी आहे बघा कशी लागते, व्यवस्थित लेवल करून घ्या रानाची नांगरटी. डबल नांगराचा फाळ मित्रांनो आहे, कारण आपल्याला जास्त खोली घालवायची गरज नाही. जेवढं जास्त खाली जाईल तेवढं काय होतंय, खालची माती वर येत्या, काय गरज नाही. हाय तेवढे भर लागलेली चांगले. आता पाऊस पडला तर काय होतं, ही ढेकळं पूर्ण फुटून जातात आणि विरघळतात, त्यामुळे काय होतं, रान माती फटफटीत होत्या. तर आता या रानाचं आपण काम करणार आहे. तर काय झालं, आता रान 2 महिने असंच पडून होतं, त्यामुळं माती बागा सुटसुटीत बऱ्यापैकी झाल्या. त्यामुळं रानाची मेहनत पण, आपल्या शेताची मेहनत पण चांगली होत्या. हे आता ही सबलाईन काढायला लागणार आहे. विहिरीचं काम झालं की मी आणि तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवतो. ॲक्च्युली याच्यात आपण आता ताक करायचा होता, पण विहिरीचं काम करायचं होतं म्हणून रान मोकळं ठेवलेलं, कारण मशीन फिरायला जागा लागते. तर हे आपलं शेत नांगरून झालेलं आहे. आणि दुसरं नियोजन असं केलं आहे आपण की पाला जो आपण कुट्टी करून ठेवलेला तो आता मुजला आहे. हे बघा, पाला पूर्ण मुजलेला दिसतो तुम्हाला, कुठेही पाला वर आलेला दिसणार नाही. थोडाफार कुठेतरी तेवढा येतोच, कारण जिथं जास्त पाला आहे तिथं तेवढा तो येऊन जातो. तर अशा पद्धतीने नियोजन करा आणि मेहनत व्यवस्थित करा, कारण मेहनत व्यवस्थित झाली तर पुढं तुमचं पीक व्यवस्थित येणार आहे. त्यामुळे शेत आपण मोकळं ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मेहनत करून घ्या. अवकाळी पाऊस, पंजाबराव डाके यांनी सांगितलं की 1 तारीख 1 एप्रिल ते 7 एप्रिलपर्यंत भयान पाऊस पडणार आहे आणि तसं जाणवाय पण लागले, कारण आता उष्णता भयान वाढलेली आहे. त्यामुळे काय मेहनत असेल, काय ऊस वगैरे कुळवायचे असेल तर कामं करून घ्या. उद्या परवापासून पाऊस भरपूर पडण्याची शक्यता आहे. तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं की रानाची मेहनत कशा पद्धतीने करायची. नंतर यानंतर आपण आता हळूहळू टप्प्याटप्प्याने तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो आणि शॉर्टमध्ये याचा tractorचा व्हिडिओ टाकतो. बघा कशा पद्धतीने मेहनत होते ते मला कळवा. धन्यवाद, थांबूया.